नमस्कार मित्रांनो, राज उद्धव ठाकरेंचं राजकीय वादळ येणार, शिंदेसह कुणाकुणाला घेऱ्यात घेणार हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण 360 डिग्रीमध्ये फिरते. उद्धव ठाकरे हे काँग्रेस व राष्ट्रवादी बरोबर गेले आणि महाविकास आघाडीची सत्ता आली. त्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेना फोडून बाहेर पडत भाजपासोबत जाऊन मुख्यमंत्री झाले. अजितदादा हे राष्ट्रवादी घेऊन भाजप बरोबर गेले, त्यामुळे तीन पक्षाची महायुती अस्तित्वात आली. दोन मोठ्या पक्षांची आघाडी पाहणारा मराठी जनतेला तीन तीन पक्षाची युती व महाविकास आघाडी पाहावी लागली. त्यात जनतेने कधी महायुती तर कधी महाविकास आघाडीला निवडणुकीत झटके दिलेत. परंतु पुन्हा आता राज्यातील राजकीय समीकरण हे वेगळ्या वळणावर जाऊन पाहत आहेत. टोकाचे मतभेद असलेले राज व उद्धव ठाकरे हे तब्बल 19 वर्षानंतर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आले. वरळीत झालेल्या विजयी मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र आल्याचे राज्याने बघितले. मनसे व शिवसेना उबाठा राजकीय परिस्थिती बिकट आहेत. राज्याच्या राजकारणात पुन्हा उभारी घेण्यासाठी दोघांना एकीचे बळ हवं आहे. त्यामुळे राज व उद्धव ठाकरे यांच्या राजकीय युतीची घोषणा कधीही होऊ शकते. त्याच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर तसेच महायुती व महाविकास आघाडीवर कसा परिणाम होईल हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघूया. सुरुवातीला बघूया आपण मुंबईसह आजूबाजूचे शहर काबीज करणे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यातही मुंबई, ठाणे, कल्याण आणि डोंबिवली, नवी मुंबई व नाशिक या महानगरपालिका राज व उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. मुंबई महानगरपालिकेत तब्बल 25 वर्ष शिवसेनेची सत्ता होती. ही महानगरपालिका देशात सर्वाधिक श्रीमंत महानगरपालिका आहेत. या महानगरपालिका दोघांनी ताब्यात आणल्या तर त्यांची ताकद वाढणार आहेत. तसेच काही वर्ष दोन्ही पक्ष शहरी म्हणून गणले गेले होते, तर शहरी भागातील मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे यांना मानतो, त्यामुळे ही वोट बँक ठाकरे बरोबर जाईल. त्यामुळे शिवसेना मनसे पक्ष पुन्हा शहरामध्ये उभारी घेऊ शकतो. मग एकनाथ शिंदे यांना फटका बसणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या भागातील मराठी मतदार हे ठाकरे बंधूला मानतात. सध्या येथील मराठी मतदार हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत हे दिसून आलं आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतांचा टक्का एकनाथ शिंदेंना गमावा लागणार आहेत. कारण मुंबई, ठाणे, कल्याण, नवी मुंबई भागात शिंदेचे सर्वोच्च आहेत. तेथील अनेक माजी नगरसेवक शिंदेच्या गटात गेले आहेत. पण ठाकरेंची ताकद वाढली तर कार्यकर्ते, पदाधिकारी हे पुन्हा ठाकरेकडे जाण्यासाठी वेळ लागणार नाहीत. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कसोटी लागणार आहेत. एकनाथ शिंदे यांना महानगरपालिका निवडणुकीत वरचष्मा दाखवता न आल्यास महायुतीमध्ये त्यांचे स्थानही डळमळीत होण्याची वेळ लागणार नाही, असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मग ठाकरेंची युती भाजपाला आव्हान देणार का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तसं पाहिलं तर भाजपाने शहरापासून खेड्यापर्यंत आपली ताकद वाढवली आहे. याच जोरावर भाजपाने तब्बल 132 आमदार निवडून आणले आहेत. भाजपकडे शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामध्ये मतभर नेते आहेत. विधानसभेला भाजपाने सर्वाधिक म्हणजे 27% मते घेतलेली आहेत, तर काँग्रेसची मतेही 13% इतकी आहेत, तर इतर पक्ष 8 ते 10% आहेत. भाजपाला शहरी बरोबर ग्रामीण जनधारा मिळालेली आहेत. त्यामुळे मोठ्या शहरांमध्ये ठाकरे बंधूंना शिंदे बरोबर भाजप समोर आव्हान निर्माण करावे लागणार आहेत. राष्ट्रवादी बरोबर राहिलं तर काँग्रेस बाहेर पडणार, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. राज व उद्धव ठाकरे यांची राजकीय युती झाली तर त्यांच्या महाविकास आघाडीवर परिणाम होईल. काँग्रेसला ही युती मान्य नसणार आहेत. त्यांचे वेगवेगळे कारणेही आहेत. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रश्न आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडीचे भवितव्य अवलंबून आहेत. राज ठाकरे यांच्या आक्रमक हिंदुत्व आणि उत्तर भारतीयांविरोधात भूमिका काँग्रेसला मान्य नसणार आहे. तर राज ठाकरे यांची मस्जिदवरील भोंगे हटवण्याची भूमिका घेतली होती, त्यामुळे मुस्लिम समाज राज ठाकरे यांच्या विरोधात असणार आहेत. सध्या काँग्रेसकडे मोजकीच वोट बँक शिल्लक आहेत, त्यात मुस्लिम समाज आहेत, त्यामुळे काँग्रेसची कोंडी होणार आहेत. तर महाविकास आघाडीमधील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शहरामध्ये म्हणावी तशी ताकद नाहीत, त्यामुळे राष्ट्रवादीला राज ठाकरे यांना बरोबर घेण्याची अडचण राहणार नाही. ठाकरे बंधूंनी शहरी भागावर फोकस केल्यास राष्ट्रवादी ग्रामीण भागावर फोकस करेल. ठाकरे बंधू एकत्र आल्यास सर्वाधिक फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच बसेल की ते दोन्ही ठाकरे बंधूंवर वरचढ ठरतात का, हे 3 महिन्यात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत दिसून येईल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.